नमस्कार मुलांनो, कसे आहात सगळे? मी आणि पूजाताई आज तुम्हाला एक गंमत सांगायला आलोय. आम्ही घेऊन येतोय तुमच्यासाठी एक खास सीझन येत्या सव्वीस जानेवारीपासून.
बाहेरच्या देशांमध्ये फिरल्यावर, राहिल्यावर आमचे इथे वेगवेगळ्या देशांमधले मित्रमैत्रिणी झालेत. त्यांच्याशी गप्पा मारताना आम्हाला खूप मजेदार गोष्टी ऐकायला मिळाल्या. जसं आपण लहानपणापासनं रामायण, महाभारत, पंचतंत्र, इसापनीती अशा गोष्टी ऐकत मोठे झालोय, तसंच इथे सुद्धा लोककथा अनेक वर्षांपासून ऐकल्या जात आहेत. चित्रविचित्र दिसणारे डेन्मार्कमधले, स्वीडनमधले ट्रोल्स, जपानमधली समुद्राखालची राजकन्या आणि तिचा खजिना, अशा अनेक लोककथा इथे खूप वर्षांपासून ऐकल्या जात आहेत. तर आम्हाला वाटलं त्या तुमच्यापर्यंत पोचवाव्यात.
त्यामुळे आपला पुढचा सीझन असणार आहे वेगवेगळ्या देशांमधल्या लोककथांचा, ज्याचं नाव आहे देशोदेशीच्या लोककथा. यामध्ये तुम्ही ऐकणार आहात स्पेन, डेन्मार्क, जर्मनी, स्लोव्हेनिया, जपान अशा खूप साऱ्या देशांमधल्या एकदम अद्भुत आणि गमतीदार गोष्टी. आमच्या वेगवेगळ्या देशांमधल्या मित्रमैत्रिणींकडून या सगळ्या गोष्टी गोळा करताना आणि त्याचं मराठीमध्ये भाषांतर करताना आम्हाला जेवढी मजा आली ना, तेवढीच मजा तुम्हाला त्या ऐकतानाही येणार आहेत याची आम्हाला खात्री आहे.
तर मग तयार आहात ना? भेटूया येत्या सव्वीस जानेवारीपासून प्रत्येक रविवारी जगभरातल्या गोष्टींच्या खजिन्यासकट. ऐकत रहा chotyanchyagoshti by Pooja and Prachi. अच्छा.